मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील रेल्वेच्या कर्मचारी व अधिकारी वसाहतीत तसेच पाणीगेट ते रेल्वे स्टेशन, लाल चर्च, मुख्य रस्ता, रेल्वे स्थानक, मंडळ कार्यालय इत्यादी परिसरातील रस्त्यावर लाखो रुपये खर्च करून पडलेले खड्डे बुजवण्याची मोहीम रेल्वे विभागाच्या बांधकाम विभागाने हाती घेतली आहे. मात्र रेल्वे वसाहतीत राहणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या व वाहतूकदारांच्या म्हणण्यानुसार सदरील काम हे व्यवस्थित होत नसून निकृष्ट होत असल्याचे दबक्या आवाजात बोलले जात आहे. रेल्वे परिसरातील रस्त्याची व रेल्वेत कार्यरत कर्मचारी वास्तव्यास असलेल्या 15 बंगला, पीओच कॉलनी इत्यादी वसाहतीतील रस्ते खड्डेमय झाले होते. विशेष बाब म्हणजे पीओच कॉलनी परिसरात गेल्या 25 वर्षात डांबरी रस्त्याचे कामच झाले नसून परिसरातील नागरिक चांगल्या रस्त्यापासून वंचितच राहिल्याने खराब व खड्डेमय रस्त्यामुळे अनेक समस्यांचा सामना त्यांना करावा लागत असल्याचे स्थानिकांनी महान्यूज 19ला नाव न सांगण्याच्या अटीवर तक्रार केली आहे. अशातच गेल्या आठवड्याभरापासून रेल्वे विभागाने मक्तेदारास रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे व डांबरीकरणाचे काम दिले आहे. मक्तेदाराकडून खड्डे बुजवण्यासाठी वापरण्यात आलेली जाडसर दगडी कच नाममात्र डांबर टाकून पसरवण्यात आल्याने रस्त्यावरील वाहतूकदारांना डोकेदुखी ठरत आहे. रस्त्यावरील कचमुळे 3 शिफ्टला ये जा करणारे रेल्वे कर्मचारी व वाहतूकदार दुचाकी घसरून पडल्याने जखमी झाल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. तरी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी होत असलेल्या कामाची पाहणी करून दखल घ्यावी व होत असलेल्या दुर्घटनांना आळा घालण्याची मागणी वाहतूकदारांकडून केली जात आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.